परंतु उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आज तिथे दांडी मारली, ते आलेच नाही, काय म्हणतात?
आज आम्ही जाधववाडी कुदळवाडी येथील संत शिरोमणी सावतामाळी उद्यानाचं उद्घाटन आम्ही सकाळी 9:30 वाजता करून घेतलेलं आहे. त्या ठिकाणी मनसेचे नगरसेवक राहुल जाधव यांचा तो प्रभाग असताना सुद्धा त्यांनी महापौरांना सांगून की आमच्या पक्षाच्या नेत्यांना आपण उद्घाटनाला बोलवा, तर महापौरांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि जाणून बुजून त्यांनी अजितदादा पवारांच्या हस्ते हा कार्यक्रम ठरवला. अजितदादांच्या हस्ते कार्यक्रम घ्यायला आमची कुणाचीच नाही नव्हती, परंतु त्याबरोबर आम्हीही निवडून आलेलो आहोत, आम्हालाही अधिकार आहे आणि आमच्या नेत्यांना सुद्धा आपण बोलवलं पाहिजे, यासाठी आग्रह त्या राहुल जाधव यांनी केला. परंतु लक्ष न दिल्यामुळं तिथल्या स्थानिक ज्येष्ठ नागरिकाच्या हस्ते उद्घाटन करण्याचं मनसेच्या सर्व नगरसेवकांनी शिवसेना, भाजप आणि RPIला बरोबर करून घेण्याचं ठरवलं आणि त्या प्रकारे आम्ही करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी आम्हाला त्या मज्जाव केला. पोलिसांनी कार्यकर्त्यांना मारलं, त्या ठिकाणी गाडीत जबरदस्ती कोंबलं, त्यामुळं प्रकरण वाढलं आणि आता 12 लोकांना अटक करून जामीन आत्ताच झालेला आहे.
14 जून 2000.